Good morning. तर आता वाजले सकाळचे 3:45 आणि मी अभ्यासासाठी उठली आहे. झोप तर येत आहे, पण तर SUBMISSION आहे आज वर्कशॉपचं फायनल. कालचंच होतं, बट काल मला चान्स भेटला तर मी आजच कंप्लीट करीन. आणि एक सेकंड, मी तुम्हाला हे दाखवते. मी इथे बसासाठी बघा कसं केलं आहे. खूप जास्त थंडी लागत आहे म्हणून, आणि गावाला त्याच्यापेक्षा जास्त थंडी होती. तिथे मी आता गरम करणार आहे एवढी जागा आणि इथे बसणार आहे. तर आता ना आपण डायरेक्ट भेटू माझा अभ्यास वगैरे झाल्यानंतर ट्युशनमध्ये. तर भेटू आपण नंतर. तर मी म्हटलं होतं ना की ट्युशनला जाताना मी रेकॉर्ड करीन, पण ते ट्युशन आहे नाही. तर मी आता 9:30 वाजता जात आहे, म्हणजे आता 9:45 वाजलेच आहे. तर मी डायरेक्ट कॉलेजमध्ये जाईन आणि बघू आज SUBMISSION आहे आणि आज इंग्लिशचं पण SUBMISSION आहे, वर्कशॉपचं पण SUBMISSION आहे, तर सगळं व्हायचं आहे. वर्कशॉपचे माझे 4 पेजेस राहिले आहे, तर PDFचे 4 पेज म्हणजे खूप मोठे मोठे बुकचे 7-8 पेज राहिले असेल, डायग्राम्स राहिले आणि इंग्लिशचं मॅन्युअल, इंडिव्हिज्युअल आणि ग्रुप ते तिन्ही पण झालं आहे, त्याची टेन्शन नाही आहे. तर आता कॉलेजमध्ये जाऊ आणि बघू की काय होतं. तर थांबणीच राहिला. बाकीचे सर कुठे आहे का कार्पेंटरचे सर? तर आमचं इंग्लिशचं झालं आहे आणि ते आम्ही वर्कशॉपच्या इथे आलो आहे आणि ते सर खूप जास्त चक्रा मारायला लावत आहे. आमचा लंच पण नाही झाला आहे, आमचा लंच टाईम पण होऊन गेला आहे, 1 वाजला आहे लंच पण. आता काय माहीत ते सर लोक लंच करत आहे आणि आम्हाला इथे जागा पण नाही आहे. आता आमचं जितकं राहिलं आम्ही तितकं करणार आहे. तर बघू किती वेळ लागतो. तर चल ना सोमल, इथे कुठं बसून राहिली? त्यांच्या अंगावर बसतं का तू?
नाही, मी इकडून बसून बसून पाहून राहिली काय राहिलं.
तुमचं तुम्हाला काय वापस पाठवलं?
कोणत्या सेक्शन, कोणत्या डिपार्टमेंट?
सिव्हिल. आता लंच झाला आहे, बट काही खायला आहे नाही म्हणून माझ्या याच्यात पॅकेट होतं, मी आता हेच खात आहे. फायनली माझं SUBMISSION complete झालं आणि माझ्या चेहऱ्यावरची खुशी बघून तुम्हाला समजतच असेल. पण आम्हाला इथे 15-20 मिनटात बोलावलं. मी पॅकेटच खाल्लं आहे, मी टिफिन वगैरे नाही खाल्लं आहे. आणि आता आमचं इंग्लिशचं पण झालं आहे, याचं पण झालं आहे वर्कशॉपचं. तर आता आम्ही डायरेक्ट घरी जाऊन मी तुम्हाला दाखवतो इथे किती सारे स्टुडंट आहे असे ज्यांचं व्हायचंच आहे. मी पहिल्या नंबरवर दिलं म्हणून माझं झालं तरी, नाही तर डबल डायग्राम काढ. SUBMISSION झाल्यानंतर मी डायरेक्ट घरी आली आणि मी थोडंसं आणि लवकर आली, कारण इथे आता ट्रेनचं गेट पडलं आणि अजून अटकून राहिली असती. तर आता मला फिजिक्सचं कंप्लीट करायचं आहे, फिजिक्सचं एक राहिला आहे. आणि तिथेच वर्कशॉपच्या तिथे आम्हाला मेसेज आला की मॅथचं 17 लावणार आहे. तर मॅथ्ससाठी तर वेळ आहे, बट उद्या नाही परवापासून आमचे पेपर आहे. तर बघू फिजिक्सचं उद्या झालं तर ठीक, कारण मी इतके सारे PDF एका दमात नाही लिहू शकत. तर बघू काय होतं काय नाही, भेटू आपण घरी पोचल्या. फायनली आज काकाजीला पण सुट्टी आहे.
नीलू मावशी झोपलीच नाही का? नीलू झोपलीच नाही?
ते दाखवायची खुशी आहे ना.
जेवले तुम्ही?
जेवली नाश्ता काकाजी मग कसे जेवले?
जेवलीच नाही. जेवतच बस.
पाहून गेलं पहिले.
हात तर सोड.
पाय तिचं पाय पहिले.
अरे फिरवत आहे वाटते हे.
पाय ना, तिला माहिती, आम्हाला माहितच नाही ते काय होतं.
काय आहे मला नाही माहित काय.
काय माहिती, तिलाच माहित आहे. तिनंच हो.
स्पिनर, स्पिनर आहे का? असं फिरवते पण ते हातावर.
हो.
विकत घेतलं?
नाही तर का, 50 रुपयाचं झालं ना.
चल झोप.
हा.
मग ते कसं माहित?
काय माहित.
मी म्हटलं कोणाचं
पण कधी पाहिलं नाही ना आपण.
हे काय आणली ते?
काय?
सरस.
कोणाची होय?
डेकोरेशनची टेप. सर, इकडचं तिकडे, इकडचं तिकडे, इकडचं तिकडे.
तर आज काकाजीला सुट्टी होती, तर मावशी काकाजी मार्केटमध्ये गेले होते, त्यांनी हे सामान आणलं. आपण बघू, मी बघितलं पण नाही अजूनपर्यंत. हे बघू आपण. चप्पल बघू काय काय आहे तर.
हे पाणी तापवासाठी आहे का?
एखादी मुलगा मुलगा टाका त्याच्यात.
हो, उद्या फसून जाईल असं. कॅमेरा सुरू आहे.
हे डुगू.
सांग का तुला अजून? तिला दाखवू नको ना कशी तसं.
आता नाही. झालं झालं, ते फिनिश झालं. नाही, तिथे झालं, तिथे झालं.
हे बा फिनिश.
हे फिनिश फिनिश.
हे डस्टबिन होता.
डस्टबिन टाकू. आता नाही काय ते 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 चॉकलेट पडली, ते चॉकलेट खाल्ली आहे तू?
हे काकाजीसाठी आहे.
चॉकलेट फेकून दिली तू.
नाही.
मग
आप्पासाठी पैसे लढायचं ते इथं फाटला आहे ना तो.
गॅस ना.
हो.
डुगू, हे कोणाचं आहे?
आप्पाच म्हणा.
काय ती मोठी होईल ना भाजी.
अरे, हे कोणाची आहे? कोणाची आहे हे?
अरे बाप, इशीची आहे ते.
हे कोण आहे? कोण आहे? कोण आहे हे? हे कोण आहे? हे चारही डुग्गूच आहे का?
इशी आहे रे. इशी आहे ना या दीदी इशी.
बरं आहे ना, पाईप नरम. माझी.
हा.
गुलाबजल, ग्लिसरीन याच्यातच ठेवून देऊ ना.
थांब थांब थांब.
बाबा.
हा. थांब थांब, हे हे. चप्पल घालून कुठं चालतं?
कुठे चालली तू चप्पू घालून?
थंडी आहे ना मग.
अभ्यास कर, अभ्यास आहे.
अभ्यास आहे ना मग.
अभ्यास घ्या तिचा. घेता ना.
आता अभ्यास करू. मग अशी झोप येते ना, मी काल रात्री 12 वाजता 12:30ला झोपली आणि 4:30ला उठली. मी लिटरली 4 तास झोपली. मला काहीच समजून नाही, मग झोपायचं आहे आता. पण मी नुसती व्हिडिओ एडिटिंग करत बसली, झोपली काहीच नाही. आता मी दिवे वगैरे लावले आणि आता मी अभ्यास करते. आपण भेटू माझा अभ्यास. मला जर मी ब्रेक घेतला तर भेटू.
चालली जा बाय करून.
बहुतेक ते भिंतीवर चष्मा ठेवला.
बाबा बाय.
हे हा तो पाहिजे.
मामा बाय मामा.
बाय. काम नाही त्याच्याशिवाय.
हो.
डोळ्याचा येतो.
मामा देखो असं. सेकंड दिलं ना मामानं असं.
हा, सेकंड सेकंड.
सांगतो मग, नाही तर मग भाऊजीच्या हातात पाठवून देईन तुला.
हो.
तुम्ही चालले ना भाऊजी? हा, मी मंगळवारी जाईन. जाण ना मग फोन लावतो.
हो.
नाही नाही.
नाही, ते बुक्स
सकाळी जाईन मी.
हे हे
नंतरच घेईन ना आता. सेकंड सेम स्टार्ट होईल तेव्हाच घेईन.
हे हे हे
आतापासून नाही आणून ठेवत.
तू कुठे जाते बाबा?
हे हे
इथेच चालले, खालीच चालले.
सांगतो मग, नाही तर मग भाऊजी चालले तर.
हो. हो.
हा.
हे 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 मामा मामा खाली जाशील.
नाही नाही, खाली
खाली कशाला रे? इथंच नाही मामा.
का ते कडी लाव.
चष्मा लागला का?
हो, अंदर अंदर.
हो ना.
थांब रे. अरे बाबू.
नाही पप्पा, खाली नाही बापू.
मामा काय करते?
मामा, बाय बाय.
आता दिसेल ना, इथूनच पळत.
मामा, बाय.
तर मी अभ्यास करतो तेवढं माझे मामा आले ते मला बुक वगैरे पाहिजे होतं. ते ट्वेल्थनंतर करत आहे, तो सेम याच्यात आहे, तर ते मला बुक्स पाहिजे होते 11 12चे, तर मला त्याच्यासाठी तो आला होता. बट मी ते रेकॉर्ड नाही केले कारण मी माझ्या प्रॅक्टिकलमध्येच होती, कारण फिजिक्सचं प्रॅक्टिकल आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण करू आता.
म्हण गुड नाईट. Good night.
Bye.
फेकलाही नाही मोबाईल. गुड नाईट, भेटू आपण उद्या.